येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. खरं तर मी तीन वाजता उठलेले आणि हा video मी साडेतीन वाजता काढलेला, म्हणजे जे आपले रोजची कामं, सकाळी आंघोळ वगैरे करून घेतलेली आणि नंतर मग मी video काढला, तर तोपर्यंत साडेतीन वाजलेले, कारण गुरुचरित्राचं पारायण माझं चालू आहे आणि हा दुसरा दिवस आहे. तर खरं सांगू का, तर कालपासून म्हणजे जसं मी गुरुचरित्राला बसणार आहे, जसं माणसाला एक एखादं काम करायचं असलं किंवा एखादी आपल्याला जबाबदारी जर दिलेली असेल ना, तर त्या गोष्टीची जाणीव आपल्याला राहते आणि ती गोष्ट करायची आपल्याला, ती गोष्ट करायची असं म्हणून मग आपल्याला त्याच्या पहिलेच आपल्याला जाग येते. आणि मला दोन दिवसापासून बरोबर तीनचा मी अलाराम लावते आणि मला बरोबर दोन पंचेचाळीसला बरोबर पहाटे जाग येते. तरी पण मी पंधरा मिनिट परत झोपून घेते आणि जेव्हा अलाराम वाजतो ना तर तेव्हा उठते. तर आज दुसरा दिवस होता आणि आज चंपाषष्टी होती, तर म्हटलं चला आज देव वगैरे स्वच्छ धुवून घेऊया. तर आजच्या दिवशी पितांबरीने छान असे देव घासून काढले, कारण दुसऱ्या दिवशी पण मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर सगळ्या गोष्टी म्हणजे ताळमेळ खरंच म्हणजे धावपळ खूप होते, कारण उपवास पण आणि उपवासाची एनर्जी मग एनर्जी एकदमच डाऊन होऊन जाते आणि गुरुचरित्राचं पारायण पण आपलं चालू आहे, म्हणून म्हटलं चला देवांना आज स्वच्छ घासून काढूया. तर छान असे देवांची देवपूजा झाली होती. आणि सकाळच्या वेळेला मी तीन वाजता करत नाही, कारण काय होतं की मला ब्रह्ममुहूर्तावरतीच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि या वेळामध्ये काय काय होतं की घरात लहान मुलं असतात, तर दुपारच्या वेळेस जर आपण वाचायला लागलो ना तर मग त्याच्यामध्ये मध्येच उठावं लागतं किंवा बोलावं लागतं किंवा मग मुल लहान मुलांना काही ना काहीतरी चालू होतं, तर मला अशा गोष्टी नको असतात खरं तर मुळात. आणि ह्या गोष्टी जेव्हा आपण दुपारच्या वेळेस करतो ना तर ते कितीही नाही म्हटलं ना तरी होतंच. आणि म्हणून मग मी ह्या सगळं पारायण जे आहे ते शक्यतो मी पहाटेच करण्याचा प्रयत्न करते. आणि आतापर्यंत मी जेवढेही पारायण केले ते स्वामींच्या कृपेने खरं तर पहाटे स्वामींनीच करून घेतलेले. तर मला खरंच खूप सुंदर अनुभव आहे याचा आणि मला ते एक सवय लागलेली आहे खरं मुळात. तर मला असं वाटतं की जे आपल्याला स्वामींनी दिलं ना त्याप्रमाणे आपण करावं. तर गुरुचरित्राचं सगळे अध्याय सकाळीच वाचून झालेले होते, मग नंतर छान अशी देवपूजा केलेली. तर म्हटलं आज जेवण काय बनवायचं, कारण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आपल्याला एकच धान्य खायचं असतं. तर मी चपाती खायचं ठरवलं. म्हटलं भा बाजरीची भाकर कसं मुलांना मुलं खात नाही, मग आपल्या दोघांचंही ताळमेळ बिघडून जातो आणि मग आपल्याला एकटीसाठी भाकर बनवावं लागणार, या हेतूने म्हटलं जाऊ दे मुलांच्याच बरोबरीनं आपणही एकच करूया. तर म्हणून म्हटलं मग आजच्या दिवशी छान असे चपातीच म्हणजे चपातीच गहू खायचं ठरवलेलं. तर भाजी बनवायची काय, तर भाजी ही शक्यतो सकाळी मुलांना टिफिनला सुकी भाजी होऊन जाते. तर घरी आपण दोघंही असले अक्षूचे पप्पाही असले तर भाजी शक्यतो ग्रेव्हीचीच लागते. तर म्हटलं चला आज छान अशी फरसबी आणि बटाटे मिक्स भाजी करूया. तर मसाल्याची भाजी करण्यापेक्षा म्हटलं कांदा टोमॅटो छान असा भाजून काढूया. तर शक्यतो मी काही मसाले भाजायचे असले तर लोखंडाचाच मी तवा वापरते किंवा लोखंडाची कढईचा जास्त माझा वापर होतो. म्हणजे भाज्याही व्यवस्थित छान अशा परतल्या जाता, भाजल्या जाता आणि विशेष म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये भरपूर प्रमाणात लोह आहे, जे की लोह आपल्या शरीरात कमी असतं, तर ते यानुसार आपलं म्हणजे अशा काहीतरी टिप्स आपण वापरायच्या त्याने आपल्या शरीरात जे आवश्यक गोष्टी आहेत त्या कळत नकळत आपल्या पोटात सहज जातात. तर छान अशी ग्रेव्हीची सुंदर मस्त भाजी झालेली. तर दुपार झालेली, तर कावळा आलेला. तर कावळा हा नेहमी येतो आणि जोपर्यंत पोळी घेत नाही, मी देत नाही तोपर्यंत तो जाणारच नाही. आणि हे त्याचे कावळ्याचे एकदम मुळात वेगवेगळे आवाज काढतो जर मी जोपर्यंत पोळी दिली नाही ना तोपर्यंत, आणि घेऊन निघून जातो. तर छान असा सकाळी नैवेद्य दाखवला. आमची सवयच आहे, जे काही चटणी मिरची जे काही बनवली असेल तर ती नैवेद्य हा दाखवायचा आणि नंतर मग आपण खायचं. तर आज दुपारी अचानक सोसायटीवाल्याकडून प्लंबर आलेला, कारण जी मेन लाईन आहे पाण्याची तर ती थोडीशी लिकेज झाली होती आणि साधारण एक ते दीड वर्ष झालं होतं की पाणी लिकेज होत होतं. तर साधारण आजच्या दिवशी दोन तास पाणी हे बंद होतं. तर सकाळची सगळी कामे ही खोळंबली, कारण पाणी नसलं तर काहीच करता येत नाही. धड बाथरूमचेही कामं करता नाही येत आणि लादी साफ करता येत नाही आणि कपडेही धुता येत नाही. तर सगळे कामं हे स्टॉप झालेले. तर शेवटी नाविलाजाने म्हणजे साधारण पाच वाजलेले. तर चहा ठेवलेला, म्हटलं चहा तर करूया, दुसरं तर काही करू शकत नव्हते. तर अक्षूचं बरंच चालू होतं की मम्मी खाली गार्डनला जायचं, खाली गार्डनला जायचं. तर म्हटलं थांब मला एकदा चहा घेऊ दे. आणि सगळा लोड तसाच होता, कारण भांडेही पडलेले होते खूप सारे, कपडेही बोला.
ते पेपर कुठे ठेव? मला एक्झाम साठी पाहिजे हे पेपर.
चला
त्यामुळे पेपर्स कामाचे एकच.
दादा, हा सगळा पसारा उचलून ठेवायचा. हे बघ किती कारकार ते करून ठेव, सगळं आवरून घ्यायचं, ठीक आहे ना? मी आले जाऊन. चला.
ही रांगोळी छान आहे. रांगोळी पा.
गार्डनला गेल्याच नंतर पहिलं तिला झोका आणि स्लायडिंग, बाकीच्या सगळ्या गोष्टी खेळायच्या असतात. तर इकडे तिकडे बघत होते की कोणी आहे की नाही खेळायला, परंतु छोटे छोटे मुलं आलेले होते आणि ते साईडला स्कूटर खेळत होते. तर अक्षूला बघितलं की मग तेवढ्यात बनीही आलेला. तर साधारण आम्ही म्हणजे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खाली गार्डनमध्ये खेळत होतो आणि मग संध्याकाळी आज चंपाषष्टी तर नैवेद्य बनवायचा होता. तर मार्केटमधून सोमवारच्या मी वांगे घेऊन आलेले होते. तर साधारण म्हणजे हे तीस रुपये पाव वांगे भेटलेले मला. तर आज जरा वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवायचं ठरवलं होतं. इतर वेळेस काय करते मी की जे अख्खे वांगे आहे मोठाले त्याला तेल लावते, चाकूनी होल पाडते आणि डायरेक्ट गॅसवरती जाळी ठेवून भाजते. परंतु ह्यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं करून बघूया. तर मी त्या वांग्याचे भाग केले, जसे आपण फोडी करतो ना त्याप्रमाणे फोडी केलं आणि कढईला तेल लावलेलं म्हणजे चांगले तापू दिली आणि त्यातलं तेल सगळं पूर्ण काढून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये जेवढं वांग्याच्या फोडी केलेलं ना तर त्याचे साल जे टरकल आहे ते खालच्या साईडने ठेवायचं आणि वरून थोडंसं म्हणजे आपल्याला जेवढे वांगे आहे वांग्याच्या फोडी तर तेवढे वांगे आपल्याला छान असे व्यवस्थित पसरून ठेवायचे, म्हणजे सगळे याला वाफ ही व्यवस्थित पडेल आणि बसेल त्याच्यावरती, तर चांगलं पटकन शिजल्या जाईल, एक समान शिजल्या जाईल या हेतूने त्याला छान असं व्यवस्थित पसरून टाकायचं आहे आणि वरून थोडंसं मग किंचितसं तेल घालायचं आणि वरती झाकण ठेवायचं आणि गॅस हा थोडा वेळासाठी फुल ठेवायचा, म्हणजे चांगलं तापल्याच्या नंतर व्यवस्थित ते आतमधून वाफ तयार होईल आणि छान व्यवस्थित शिजल्या जाईल. तर बघा तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर मग मी थोडासा कमी गॅस केलेला आणि छान असे व्यवस्थित एकदम व्यवस्थित शिजलेले. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की व्यवस्थित शिजले नाही तर मग अजून थोडंसं किंचितसं तेल घालून परत त्याच्यावरती तुम्ही झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरतीच ठेवायचं, म्हणजे जळणार नाही, कारण कढई आपल्याला त्याला हलवायचं नाही, तर एका साईडनीच व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर म्हणून मग आपल्याला त्याला छान असं कमी गॅसवरती वाफून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला इथे दिसत असेल, आता माझ्या हा एका हातात मोबाईल आहे म्हणून मला ते दोन्ही हात वापरता येणार नाही. इझिली एकदम साधं चमच्यानीसुद्धा गरम आहे ते, तर थोडंसं म्हणजे हातालाही चटका बसतो. तर चमच्याने जर काढलं ना तुम्ही थंड झाल्याच्या नंतर पण तर व्यवस्थित एकदम छान निघतं आणि जराही जळालेलं वगैरे काळं म्हणजे ते साल चिटकत नाही. तर एकदम व्यवस्थित वांगेही शिजतात आणि छान व्यवस्थित त्याचं भरीत होतं मुळात म्हणजे. आणि मी हे पहिल्यांदाच करून बघते, कारण एकदा मला माझ्या बहिणीच्या घरी मी गेले होते तर तिच्या सासूनी असं वांग्याचं भरीत म्हणजे तिला शिकवलेलं. तर मी तिच्या घरी जेव्हा पाहिलं असं बनवताना तर मीच तिला विचारलं, म्हटलं चव चांगली लागते का गं याची? तर मी जेव्हा तिने बनवलं तेव्हा खाल्लं तर एकदम छान म्हणजे असं टेस्ट पण छान येते. आणि मुळात म्हणजे जेव्हा आपण गॅसवर किंवा चुलीमध्ये भाजतो ना तर तेव्हा ते टरकल काढायला जातो, तर तेव्हा त्याच्यामध्ये ते काळंही जळालेलं टरकल येतं, तर याच्यामध्ये तसं बिलकुल होत नाही. बघा तुम्हाला एकदम इझिली चमच्याने जे भरीत आहे ते निघून येतं आणि जे साल आहे ना ते पूर्णपणे निघून जातं. तर छान अशी हिरवी मिरची, लसूण थोडासा आणि कोथिंबीर आणि कांदा घालून मस्त छान असं भरीत केलं. आणि बघा तुम्हाला इथे कलर पण छान दिसत असेल.
तर एकदम सुंदर आणि टेस्टी. खरं तर मुळात हा प्रसाद आहे आणि प्रसाद म्हटला की तो हा उत्तमच होतो. तर इथे मग मी बाजरीच्या भाकरी छोट्या छोट्या करायला घेतल्या. तर थोडंसंच पीठ भिजवलं, कारण काय होतं की आम्हाला सगळ्यांना चपातीच खायची होती आणि आज हे पण होतं चंपाषष्टी, तर त्यासाठी मग मी थोडंसं पीठ भिजवलं आणि भाकरी करायला घेतलेला. तर पाच मुलं पाहिजे होते खरं तर, परंतु ना आधीने त्याच्या मित्रांना मग सांगितलं आणि मग त्याला कुठेतरी असं वाटलं की मम्मी फक्त पाच मुलांनाच कसं काय सांगायचं, ते आजूबाजूला उभे होते तर मग चांगलं वाटत नाही. तर म्हटलं ठीक आहे, तुला जेवढ्यांना सांगायचं तेवढ्यांना सांग. तर तेवढं त्याच्या ग्रुपमध्ये जेवढे मुलं होते ना त्यांनी सगळ्या त्याच्या मित्रांना तो घेऊन आलेला आणि माझ्याकडूनही जे काही
जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय.
की जय येळकोट, जय मल्हार,
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोर्या, भैरवाचा चंद चांदोबा, गडबम गडा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करलोडा, वेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळ, डोईवर शे डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिला जेजुरी जाई, शिकार खेळी, माणसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिकार, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, देव चालले जेजुरा हो. बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट, जय मल्हार,
वीस येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट
चलो येळकोट चलो.
सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.
येळकोट.
J A N U A.
Y
काय ते? जाने
January, February,
हम्म. हम्म.
J A.
अक्षूचा आणि आधीचा थोडासा अभ्यास घेतलेला, कारण आधीचे पेपर चालू आहेत. आपण जोपर्यंत बसत नाही ना तर तोपर्यंत मुलं पण अभ्यास करत नाही आणि सारखं त्यांच्या मागे आपल्यालाही टोमणं लावावं लागतं की अभ्यास करा, अभ्यास करा. तर ते अभ्यास करत होते तोपर्यंत मलाही बसून घ्यावं लागलं आणि मग नंतर सगळे भांडे घासून घेतले. अशा प्रकारे आज सुंदर आणि छान आजचा दिवस गेलेला. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.